शिवसेना महायुतीतर्फे मी सर्व पत्रकारांचं अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपणा सर्वांना कल्पना आहे की सावदा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, खासदार रक्षाताई खडसे, आदरणीय संजयभाऊ सावकारे, या ठिकाणी आपले स्थानिक आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील असतील, अमोलदादा जावडे यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती म्हणून या नगरपालिकेला सामोरं जात आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण काल त्या ठिकाणी छाननीच्या ठिकाणी होता. छाननीच्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार आणि रंजनाताईच्या रूपाने एक उमेदवार आणि शिवसेनेच्या तबस्सुमताईच्या रूपाने एक उमेदवार या ठिकाणी बिनविरोध झालेले आहे. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून एक सक्षम पॅनल इथे दिलेले आहे आणि सावदा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सर्व जनतेस आमचं असं आवाहन आहे की आज राज्यात, देशात युतीच्या माध्यमातून जे विकासाचा रथाची जी घोडदौड चालू आहे ते आपल्या सावदा शहराच्या गल्लीबोळापर्यंत आपल्याला पोचवायची असेल तर आमच्या पॅनलला भरभरून मत देऊन आपण विजयी करावं अशी सावदा शहरवासियांना आमच्यातर्फे नम्र विनंती आहे.
त्यांनाही मी नमस्कार करते. आपला सावदा हा एक असा भाग आहे, तिथे मी बघितलं की रस्ते, पाणी आणि सगळ्यात जास्त तर मला असं वाटतं की शिक्षणावर जास्त आपण भर द्यावा, कारण शिक्षण हे एक असं हत्यार आहे की शिक्षणाने हा माणूस घडत असतो. आणि माझ्यासोबत माझ्या ज्या भावी नगराध्यक्ष होतील ते पण हेच काम चांगले, हां सॉरी, नगराध्यक्ष ज्या होतील, सॉरी, नगराध्यक्ष,
नगरसेवक, नगरसेवक,
एक मिनिट, नगरसेविका.
नगरसेविका ज्या होतील त्या पण, हां, नगरसेवक सर्व माझ्यासोबत मिळून हे काम चांगल्या प्रतीने पार पाडतील अशी मला हमी आहे.
नगरसेवक, नगरसेवक.